तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत एकदम शांत, पवित्र आणि स्पेशल अशा जागेवर, श्री वरद विनायक Ganpati Mandir Mahad.
हे आहे महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी चौथं स्थान, श्री वरद विनायक गणपती मंदिर. पुराणात सांगितलेली कथा अशी की गृत्समद नावाचा ऋषी पुष्पकवनात गणपतीची तपस्या करत होता. बाप्पा प्रसन्न झाले आणि त्याला दोन वरदान दिली. एक की त्याला ब्राह्मणत्व प्राप्त होईल आणि दुसरं की गणपती त्याच्या इच्छेनुसार त्या स्थळी सदैव वास करतील. त्याच ठिकाणी वरदान देणारा हा गणपती वास करू लागला आणि म्हणून नाव पडलं वरद विनायक. इतिहास सांगतो, इसवी सन 1690 मध्ये धोंडू पोडकर नावाच्या व्यक्तीला गावातील तलावात ही स्वयंभू गणेश मूर्ती सापडली. पाण्यात असल्याने तिचा रंग आणि पोत थोडा झिजलेला दिसतो, पण तिच्यातील तेज आजही तसंच आहे. ही मूर्ती मिळाल्यानंतर इसवी सन 1725 मध्ये पेशव्यांचे सरदार रामजी महादेव बिवळकर यांनी इथे भव्य मंदिर बांधून गणपतीची प्रतिष्ठापना केली. म्हणतात मंदिर स्थापन झाल्यापासून महड गावाचा विकास झाला. इथलं मंदिर हे साध्या डिझाईनचं आहे. 8 बाय 8 फुटांचा हॉल, त्यावर टाईलचं छप्पर आणि 25 फूट उंच असा सुवर्ण कलश. गाभाऱ्यातील गणपती पूर्वाभिमुख आहेत आणि त्याचा सुंड डावीकडे वळलेला आहे. Varad Vinayak Mahad हे अष्टविनायक यात्रेतील चौथं स्थान आहे. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रात विखुरलेली गणपतीची 8 पवित्र स्थाने. जे भक्त एकाच यात्रेत ही 8ही स्थळे पाहतात त्यांची मनोकामना निश्चित पूर्ण होते. मंदिरात चारही कोपऱ्यांना हत्तीच्या मूर्ती आहेत, जे मंदिराचे रक्षण करतात. वैशिष्ट्य म्हणजे गाभाऱ्यात एक अखंड तेलाचा दिवा आहे, जो इसवी सन 1892 पासून आजतागायत अखंड पेटत आहे. हा दिवा श्रद्धेचं, सातत्याचं आणि भक्तीचं प्रतीक आहे. अष्टविनायकांमध्ये हे एकमेव असे मंदिर आहे जिथे भक्त थेट गाभाऱ्यात जाऊन मूर्तीला स्पर्श करून दर्शन घेऊ शकतात. ही जवळीक भक्तीचा अनुभव अधिक गहिरा करते. मंदिराच्या आतल्या भागात व्हिडिओ शूटिंगसाठी परवानगी नसल्या कारणाने मंदिराच्या बाहेरचा परिसर दाखवण्यात आला आहे. मंदिराच्या शेजारीच एक सुंदर असे तलाव आहे. हे मंदिर मुंबईतून अंतर साधारण 75-80 किलोमीटर आणि पुण्यातून साधारण 90 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेने खोपोलीपर्यंत येऊन तिथून महाड फक्त काही मिनिटाच्या अंतरावर आहे. सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन आहे येथे खोपोली. मंदिराजवळच चार चाकी आणि दुचाकींसाठी पार्किंगची चांगली सोय आहे. गर्दीच्या दिवशी फक्त थोडं दूर पार्क करून पायी चालत यावं लागतं. इथं येणं म्हणजे फक्त मंदिर दर्शन नाही, तर मनशांतीचा प्रवास आहे. तर चला हात जोडूया आणि मनापासून बोलूया, Ganpati Bappa Morya.